गीता है पहचान हिंद की, मान है उज्ज्वल धरोहर का. अक्षरों का खेल नहीं, ये रूप है माधव गिरिधर का.
व्यासपीठावर उपस्थित आधुनिक भारताचे विश्वकर्मा केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, राष्ट्रसेवा समितीच्या अखिल भारतीय सहप्रमुख कार्यवाहिका चित्राताई, सखोल अभ्यास वक्तृत्व यांचा संगम असणाऱ्या ख्यातनाम निरूपणकार mohanatai chitale, Geeta Dharma मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर मुकुंद दातार, मंडळाच्या कार्यवाह विनयाताई मेहेंदळे आणि या विशेष शताब्दी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे मान्यवर, व्यासपीठावर आत्ताच आलेल्या ज्येष्ठ कार्यकारिणी सदस्या शैलजाताई कात्रे आणि आपण सर्व गीताप्रेमी, भगवत भक्तिप्रेमी स्नेही जनांचं मी अस्मिता घाटे गीता धर्म मंडळाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करते.
गीताधर्ममंडळाची स्थापना लोकमान्यांनी गीतारहस्यामध्ये जो निष्काम कर्मयोग सांगितला त्याचा प्रचार प्रसाराकरता सदाशिव शास्त्री भिडे आणि लोकमान्यांचे नातू गवी केतकर यांनी 1924 साली स्थापना केली.
आज गीतोक्त धर्माप्रमाणे आचरण करणाऱ्या सन्माननीय व्यक्तीस मंडळाच्या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने दिला जाणारा हा गीता धर्मव्रती विशेष पुरस्कार नामदार केंद्रीय मंत्री माननीय नितीन गडकरीजी यांना देताना गीता धर्म मंडळ, त्याचे सर्व कार्यकारिणी सदस्य आणि सर्व योगेश्वर भक्तांना मनपूर्वक आनंद होत आहे.
ज्यावेळी त्या व्यासपीठावर बसतात त्यावेळी त्यांची तेजस्वी वाणी, त्यांचा तेजस्वी चेहरा बघता केवळ वीणा हे वाद्य त्यांच्या पुढ्यात ठेवावे तर साक्षात सरस्वतीचे दर्शन घडते, एवढं सुंदर व्यक्तिमत्व आहे. आजचा हा पुरस्कार पुण्याचे भूषण असलेल्या व आपल्या सगळ्यांच्या लाडक्या व आदरणीय व मुख्य म्हणजे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपांकित सौ मोहनाताईंना देताना आनंद द्विगुणित होतोय.
bhagavadgita म्हणजे मानवधर्म आहे. ती उदात्त आचार सांगते आणि उन्नत असे विचार सांगते. आजच्या भाषेमध्ये बोलायचं तर bhagavadgita म्हणजे मॅन्युअल ऑफ मॅनकाइंड अशा प्रकारची आहे. Geeta Dharma म्हणजे मानवतेची सनद आहे आणि 10,000 वर्षाची परंपरा आहे असं आपल्या लक्षामध्ये येईल. याच भूमिकेतून आज आदरणीय नितीनजींच्या शुभ हस्ते एका वैचारिक पुस्तिकेचं प्रकाशन आपण इथं तुमच्या साक्षीनं संपन्न करणार आहोत.
की ज्या गीता मातेला आम्ही अंबत्वाम अनुसंदधामी भगवद्गीते भवद्वेषिणी, त्या मातारूपी भगवद्गीतेच्या पुरस्कारांनी आज माझा वाढदिवस साजरा झाला. यामध्ये मला एक विशेष योग वाटला. आपल्या आयुष्यात मानापमानाची, सुखदुःखाची अनेक द्वंद्व असणारे, पण या सर्व द्वंद्वांना सामोरं जात असताना आपली प्रसन्नता अबाधित राखता येणं हा गीतेचा पहिला धडा आहे. म्हणून तर भगवान आपल्याला पहिल्यांदा प्रसन्नतेचा धडा देतात आणि या प्रसन्नतेला भगवंतांनी मानसिक तप म्हटलेलं आहे. म्हणून मनःप्रसाद सौम्यत्वम मौनम आत्मविनिग्रह.
9 न्यायमूर्ती होते, चीफ जस्टिस होते, त्यांनी एक निर्णय दिला की silent features of the constitution cannot be change. तसं गीतेतली मूलभूत तत्व किती वर्ष गेली तरी पुढे बदलणार नाही आहेत, पण ती मांडण्याची पद्धत त्या त्या काळात वेगवेगळ्या व्यक्तीनुरूप ती वेगवेगळी राहणार आहे. बहुसंख्य समाजाने ती स्वीकारावी आणि त्याच्या व्यक्तित्वावर ते संस्कार व्हावे याकरता प्रचलित काळातल्या ज्या सिस्टम्स आहेत त्याचा जेवढा इफेक्टिव्ह उपयोग आपण करू तेवढा हा विचाराचा भावार्थ अनेक लोकांच्या मनापर्यंत पोहोचवण्यात आपण यशस्वी होऊ. की पडे खाल तिजे नभातून पाणी, जसे सागरा तेच मिळून जाई, नमस्कार कोण्याही देवास केला, परी शेवटी तो पोचतो केशवाला.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अनेकांचे सहकार्य वेळोवेळीच लाभलेले आहे आणि सर्वांनीच Geeta Dharma मंडळाच्या प्रेमाखातर हे सर्व सहकार्य अगदी आवर्जून आणि स्वयंस्फूर्तीने दिलेले आहे. त्या सर्वांचे मनःपूर्वक आभार मानते. यामध्ये मंडळाच्या कार्यकर्ते, त्याच्या संथावर्गाच्या शिक्षिका आणि अन्य सगळे हितचिंतक या सर्वांचे आभार मानून मी वाणीला विराम देते. नमो नमः.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्.
ॐ शांति शांति शांतिः.